पूजा खेडकरचं I S प्रशिक्षणार्थी पद हे रद्द, यापुढे कोणतीही स्पर्धा परीक्षा देता येणार नाही. युपीएससीची मोठी कारवाई. एकतर फडणवीस राहतील नाहीतर मी राहीन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. मराठा आरक्षणाबाबत उद्धव ठाकरे यांची भूमिका चुकीची, प्रकाश आंबेडकरांनी उद्धव ठाकरेंना सुनावलं. मिटकरींनी राजकारण करू नये, देशपांडेंचं वक्तव्य. मृत्यूचं राजकारण करण्याचे देशपांडेंवर संस्कार, संदीप देशपांडेंवर मिटकरींचा हल्लाबोल. छगन भुजबळ मराठा आणि ओबीसीमध्ये वाद लावत आहेत, रमेश केरे यांची निवेदनातून अजित पवारांकडे तक्रार. जपानच्या टोयोटा कंपनीची राज्यात वीस हजार कोटींची गुंतवणूक, राज्यात आठ हजार रोजगार निर्मिती होणार. आरोपी दाऊदला सात दिवसांची पोलीस कोठडी, दाऊदकडून यशस्वीच्या हत्येची कबुली. मुंबईतील शिव उड्डाणपूल बुधवारी मध्यरात्रीपासून पाडणार, मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा करावा लागणार सामना.